राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना चरख्याने सूत कताई करून वाहण्यात आली भावपूर्ण आदरांजली. जळगाव जामोद येथे तहसील कार्यालयाजवळच्या परिसरात राजीव गांधी पंचायत राज संघटन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व शेतकरी चरखा संघ जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. सर्वप्रथम गांधीवादी विचाराचे ज्येष्ठ नागरिक पांडुरंग ताडे यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार व सुताचा हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. चरखा संघाची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न करणारे अविनाश उमरकर यांनी उपस्थितांना चरख्याची सूतकताई करण्याचे प्रशिक्षण दिले. यामध्ये शाळकरी मुलांनाही आपला मोह आवरला नाही व चरख्यावर त्यांनी सूत कातून महात्मा गांधी यांच्या कार्याचा व चरख्याने मुलांची एकाग्रता वाढते अनुभवातून समजून घेतले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी चरख्याच्या माध्यमातून भारतीयांचे स्वावलंबन, रोजगार व स्वदेशीचा नारा देत संघटन करून इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्य लढा उभारला व देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा प्रकारे राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात चरखा केंद्रस्थानी राहिला, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. याप्रसंगी चरखा संघाचे अध्यक्ष OP Tayde, Avinash Umarkar, doctor Sandeep Wakekar, Ambadas Pathe, Arjun Gholap, Shrikrishna Kedar, advocate Bhalerao Saheb, Ansar Babusaheb, Ramkrishna Dhule, Pravin Bhopade, Bablu Patil यांच्यासह आदी उपस्थित होते.